Hello friends, welcome to my channel. आणि आज आपण बनवणार आहोत तिळगुळाची चिक्की. तर आता सुरुवात करूया. एक वाटी तीळ घेतली आहे. आपण तीळ कमी गॅसवर भाजून घेणार आहोत. तीळ छान करपूस भाजून घेऊयात. तीळ भाजून घेतली की अर्धे वाटी मी शेंगदाणे घेते आहे. शेंगदाण्याने चिक्कीला बाइंडिंग छान येईल, त्यामुळे आपण शेंगदाणे वापरतोय. शेंगदाणे भाजून झाले. शेंगदाणे मी थोडे जाडसर दळून घेणार आहे. आपण त्याच कढईमध्ये आता एक चमचा तूप टाकले आणि सेम तिळा एवढेच आपण गूळ घेतोय. गूळ हा आपण फोडून घेतो आहे. गूळ मेल्ट होत आला की यामध्ये मी दोन चमचे पाणी ॲड करते आहे. गॅसचा फ्लेम आपण मीडियमच ठेवणार आहोत. गूळ छानपैकी मेल्ट होत आला, थोडीशी त्याला उकळी द्यायची. दोन ते चार मिनटं आपण शिजू देणार आहोत. आणि याचा पाक आपण वाटीमध्ये चेक करणार आहोत. पाक जर आपला नाही विरघळला गूळ तर आपला पाक झाला आहे. आपण जास्त घट्ट असा पाक नाही करणार आहोत. आणि हे झालं की यामध्ये आपण आपण जे तीळ आहेत ते ॲड करणार आहोत आणि शे जाडसर शेंगदाणे ते पण ॲड करणार आहोत. आपण याला चार ते पाच मिनटं गॅसवरच ठेवणार आहोत, फिरवून घेणार आहोत. थोडा गूळ घट्ट होत आला की आपण गॅसचा फ्लेम ऑफ करणार आहोत आणि एका प्लेटीमध्ये तूप आपण लावून घेणार आहोत, जेणेकरून खाली चिट वड्या चिटकाव नाही म्हणून. आणि यामध्ये आपण हे मिश्रण टाकून स्प्रेड करून घेणार आहोत. गुळाचा पाक हा फार गरम असतो आणि ते चटके फार लागतात, त्यामुळे आपण हे एका चमचा किंवा मी चाकूच्या साहाय्याने स्प्रेड करते आहे. स्प्रेड करून घेणार आहोत आणि याच्या आपण थोडासा थंड झाला की याच्या आपण वड्या घालून घेणार आहोत चाकूच्या साहाय्याने. अशा प्रकारे थंड झाले की ह्या वड्या आपण काढून घेणार आहोत. संक्रांती स्पेशल तर आहेत आणि टेस्टी पण आहेत. आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक कराल. हॅपी संक्रांत.